श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण उपवासानिमित्त आषाढी एकादशीनिमित्त शुगर फ्री म्हणजे साखर आणि गूळ न वापरता शेंगदाण्याचे लाडू बनवून घेऊ आणि साबुदाण्याचे थालीपीठ पण बनवणार आहोत. तर आता आधी लाडू बनवून घेऊ. लाडू बनवण्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि आपली पेंड खजूर आहे ती पेंड खजूर आपल्याला टाकून घ्यायची आहे. पेंड खजूर गोड असते, त्याच्यामुळे आपल्याला गूळ आणि साखरेची गरज पडत नाही. एकदम छान असे मस्त गोड असे शेंगदाण्याचे लाडू तयार होतात, जे की ज्या माणसाला शुगर आहे किंवा जे डाएटवर आहेत त्यांच्यासाठी परफेक्ट अशी रेसिपी आहे ही. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. मस्त वळले पण जातात, बघू शकता तुम्ही छान असे. आता सगळे याच पद्धतीत आपण बनवून घेऊ तर लाडू. बघा मस्त असे आपले शुगर फ्री साखर आणि गूळ न वापरता शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. आता आपण थालीपीठ बघूया. आता थालीपीठ बनवण्यासाठी आपण शाबू रात्रीच भिजू टाकलेला होता आणि बटाटे उकडून घेतलेले आहेत. शाबू बघा एकदम रात्री भिजू टाकल्यामुळे काय होतं, छान असा भिजला जातो. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, मीठ आणि शेंगदाणे टाकून याचा ठेचा बनवून घेणार आहोत. तर मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि आपण भाजून घेतलेले शेंगदाणे टाकून घेऊ. आता हे बारीक आपल्याला मिक्सरला याचा ठेचा बारीक करून घ्यायचा आहे. आता एक मोठं ताट घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे एकदम बारीक मॅश करून घ्यायचे आहेत. अजिबात मोठाले ठेवायचे नाही, तर पूर्ण बारीक करून घ्यायचे. आता शाबू खायचा कंटाळा आला असेल किंवा मग शाबू वडे तेलकट खायची इच्छा नसेल तर हा पर्याय शोधायचा. मग थालीपीठ म्हणजे जास्त तेलही लागत नाही आणि तुम्ही आवडीने खाऊ शकतात, मस्त असे होतात. तर या पद्धतीचे तुम्ही नक्कीच करून बघा. मस्त आज आषाढी एकादशी निमित्त थालीपीठाचा बेत आहे. तर आता बटाटे बारीक केल्यानंतर शाबू टाकून घेतलेला आहे आपण आणि आता जो मिरचीचा आपण ठेचा बनवून घेतलेला होता तो टाकून घेऊ. तर तो टाकून छान असा आपल्याला याला घट्टसर गोळा होईपर्यंत मळायचा आहे. पाण्याचा वगैरे अजिबात हात घ्यायचा नाही. बटाटा आणि शाबू, बटाटा बारीक करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये घट्ट गोळा बनला जातो, चिकट असतं बटाटा आणि शाबू पण आपला छान भिजलेला आहे. तर पाणी वगैरे असं वापरू नका तुम्ही. जेवढा जास्त जोर देऊन तुम्ही कणिक आपलं ते मळून घेताल तेवढा मस्त असं मळलं जातं. आता एक प्लॅस्टिकची अशी पिशवी घ्यायची, प्लॅस्टिकचा कागद, त्याला तेल लावून घ्यायचं. तवा गरम करायला ठेवलेला आहे आपण. आता छोटे गोळे घ्यायचे आणि मस्त थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचे आहेत.
आता बटाट्यानी आणि शाबूनी, बटाट्यानी काय होतं, शाबू अख्खा असतो आणि बटाटे कसं मऊ, एकदम मऊ असतं, त्याच्यामुळं थालीपीठ थापताना चिरण्या जाऊ शकतात. तुम्ही काटाला असं गोल करून घ्यायचं, आपण जसं थापलं का तसं थापलं जातं ते. आणि जरी तव्यावर टाकताना उलटताना जरी थोडंसं मोडलं तरी पण तुम्हाला अजून चिटकता येतं, ते चिटकतं अजिबात असं मोडल्यावर उलटता येत नाही असं होत नाही ते. त्याच्यामुळं तुम्हाला मी दाखवतेच. मस्त असं टाकून घ्यायचं, बघू शकता छान. आता तवा गरम म्हणजे झालेला आहे, आपण त्याच्यावर तेल टाकलेलं आहे, थालीपीठ टाकून घेतलेलं आहे, वरून थोडं तेल टाकायचं आणि झाकून ठेवायचं, म्हणजे छान असा शाबू वाफळला जातो. दुसरंही त्याच पद्धतीत बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपली साधी आणि सोपी भाषा आहे, त्याच्यामुळे थोडीशी गडबड होती बोलण्यामध्ये, तुम्ही नक्कीच समजून घ्याल. साध्या आणि सोप्या भाषेतले व्हिडिओ असतात. आता उलटताना बघा, स्टीलचं उलटणं घेतलेलं आहे, स्टीलच्या ह्याला चिटकतं, शक्यतो लाकडाचं किंवा मग तुम्ही प्लॅस्टिकचं घेऊ शकता. जरी चिटकलं तरी ते तुम्हाला, जरी ते मोडलं तरी तुम्हाला चिटकून घेता येतं. बघा दुसऱ्या वेळेस उलटताना अजिबात मोडलं नाही, कारण की शाबू आणि बटाट्यामुळं ते चिटकून बसतं. त्याच्यामुळं याच पद्धतीत नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. पुन्हा म्हणताना मोडलं असं झालं, पण बघू शकता तुम्ही जशास तसं राहिलेलं आहे. शाबूनी आणि बटाट्यानी मोडलं तरी ते चिटकतं, त्याच्यामुळं बनवताना काळजी करू नका, छान बनलं जातं ते. आणि एकतर स्टीलचं उलटणं घेतल्यामुळं त्याला चिटकूनच बसतं, त्याच्यामुळं स्टीलचं घेऊ नका, प्लॅस्टिक आणि लाकडाचंच घ्या. मस्त असे बघा आपले थालीपीठ तयार आहेत, मऊ असे एकदम, आणि खायला पण खूप टेस्टी होतात. लाडू पण तयार आहेत, मस्त दह्यासोबत एक नंबर असे हे थालीपीठ लागतात. नक्कीच ट्राय करून बघा. धन्यवाद.